हातकणंगले तालुक्यातील आळते येथे गेल्या एक महिन्यापासून डेंग्यू संशयित रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. गेल्या 15 दिवसात या रुग्णांची संख्या दुपटीने वाढली आहे. गेल्या 6 महिन्यात गावातील डेंग्यू हा आजार दुसऱ्यांदा पसरला आहे. प्रशासनाकडून ठोस उपाययोजना होत नसल्यानं व नागरिकांचा हलगर्जीपणा होत असल्यानं ही संख्या वाढत चालली आहे. परिणामी रुग्णांची प्रकृती अचानक खालावत असल्यानं उपचारासाठी गोरगरीब नागरिकांना सांगली, इचलकरंजी तसेच खाजगी आरोग्य केंद्राचा आधार घ्यावा लागतोय. यात अनेक रुग्ण दुसऱ्यांदा डेंग्यू संशयित उपचार घेत आहेत. यात सर्वसामान्य नागरिकांचे हजारो रुपये उपचारासाठी खर्च होत असून संबंधित प्रशासनानं तातडीनं योग्य उपाययोजना राबवून डेंग्यूची साखळी मोडीत काढावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होती आहे. आळते गावात गेल्या एक महिन्यांपासून कुंभार गल्ली, हावळे गल्ली, पाटील गल्ली, टारे गल्ली या ठिकाणी संशयित डेंग्यू रुग्णांचा प्रादुर्भाव वाढत असून प्राथमिक आरोग्य केंद्रातील 36 रक्तांचे नमुने पाठवण्यात आले होते. यापैकी 2 रुग्ण संक्रमित झाले आहेत. मात्र प्रत्यक्षात ही संख्या मोठी आहे. घरोघरी जाऊन आरोग्यसेवक व आशा सेविका यांच्यामार्फत संबंधित घराची पाहणी करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण 1505 घरांची तपासणी करण्यात आली असून यात 7019 नागरिकांची माहिती घेण्यात आली आहे व 4365 बाहेर ठेवलेले पाण्याचे हौद तपासण्यात आले असून यात 77 घरं दूषित आढळली आहेत. वाढत असलेले संशयित रुग्णांची संख्या अद्यापही आटोक्यात आलेली नाही. यामुळे संबंधित विभागाकडून हलगर्जीपणा होत असून भविष्यात धोका वाढण्याची शक्यता आहे. यामुळे ग्रामपंचायत व आरोग्य प्रशासनानं एकत्रित येऊन विविध टीमच्या माध्यमातून उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी होते आहे. दरम्यान याबाबत मराठी एस न्यूजचे प्रतिनिधी तौफिक मुजावर यांनी तालुका वैद्यकीय अधिकारी प्रसाद दातार यांची भेट घेतली असता ते म्हणाले की बाहेरची टीम लावून घरोघरी सर्वे करण्याचं काम सुरू आहे. तसेच रुग्णांची संख्या आटोक्यात आहे. आम्ही वरिष्ठांना यासंबंधी माहिती कळवली आहे असं सांगितलं तर सरपंच अजिंक्य इंगवले म्हणाले, गावातील ज्या भागात संशयित रुग्ण आहेत त्या भागात दररोज धूर फवारणी सुरू आहे. सर्वेची टीम ही कार्यरत आहे. 2 दिवसात संपूर्ण गावातील कचरा साफ करण्यासाठी बाहेरील टीम बोलावली आहे. ग्रामपंचायत यासाठी सर्व उपाययोजना राबवत असून गाव मोठं असल्यानं नागरिकांनीही आपले परिसर स्वच्छ ठेवून ग्रामपंचायतीला सहकार्य करण्याचं आवाहन सरपंच इंगवले यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी आळतेहून तौफिक मुजावर.